किती आणलेले आहे काका?
17.
17. काय प्राईस?
सांगायला आता याचं 51,000 आहे.
51,000.
51 पासून तर 12,000 पोहोचतरी.
51 पासून 12,000 रुपये तर कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? किती दाताचे आहे?
आदत बच्चे सगळे.
सगळे आदत बच्चे. किती किती दिवसात लागेल बरं?
हे 6 महिन्यात, 8 महिन्यात, 7 महिन्यात अशी.
तरी फायनल फायनल किती होईल बरं?
म्हणजे कोणत्या काराडीचे?
आता हिचे किती आले फायनल?
आता हे सांगायला 51 आहे, कमी जादा होईल ना मागं पुढं बसले.
तरी पण फायनल फायनल तरी.
फायनल आता गिराईक मागण्यावर आहे ना.
चला, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
97 67 44 22 75.
97 67 44 22 75. आपली इथंच दावण राहते ना?
हा.
दावण आपली इथंच असते ना?
हा, इथं
कोणते कोणते बाजार करता आपण?
आम्ही सांगोला करतो, घोडेगाव करतो, अजून लोणी करतो. 3 बाजार असतात आमचे.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
भेटून जाते ना घरी.
चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या कालवडी यांच्याकडं अतिशय कमी भावामध्ये तुम्हाला भेटून जातील. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती दात केलेले भैया? आदत आहे का? काय प्राईस सांगितली?
सांगा 25-25 हजार.
सांगायला 25-25 हजार. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा ना आपला. 86 23 0 100 73. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 25-25 हजाराला लागवडीच्या प्युअर जातीच्या HF जातीच्या कालवडी. ज्या कोणाला घ्यायच्या असेल यांच्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. किती आणले होते भैया?
18 होते समजा, 4 राहिल्या.
4 राहिले का? सगळ्या आदत आहे. किती किती महिन्यात लागतील तरी?
ते आता लावायच्याच रंगात आहेत.
लावायच्या रंगात आहे. आणि मांडीवरती आल्यावर किती पैसे होतील? मांडीवर आल्यावर किती पैसे होतील?
मांडेवाल्यावर लाख लाख, सव्वा सव्वा लाख, 1.5 लाख पर्यंत
लाख लाख, सव्वा सव्वा लाख रुपये होतील. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं?
कंटिन्यू गोट्यात राहतात आपल्या.
चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या याच्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटत्या 25-25 हजारामध्ये. काय येतं आता? किती आणलेले भैया? 20. किती राहिले मग आता?
10 राहिले.
10च राहिले का? काय भावनी गेल्या?
25, 30, 35.
हा, मार्केट कसे चालू आहे आता दिवाळीमुळं?
धंदे.
आदत आहे का सगळ्या?
हा, आता दोन दात.
का द्यायला किती आहे?
आता 10 राहिलेले.
आणि काय भावनी?
सांगायला 40 भाव.
सांगायला 40च्या, कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसल्यावर? चांगले कमी जास्त होईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याच्या जातीच्या चांगल्या क्वालिटीच्या कालवडी यांच्याकडं. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9689
9689 11 62 59.
11
ज्या कोणाला घ्यायचे असेल मित्रांनो, यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आणि आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
कधी भेटते?
सगळ्या आदत भेटते आपल्याकडं, लागवडीच्या भेटते का, गाभण भेटते का 3-4 महिन्याच्या तपासून. आधीमध्ये फोन केला तरी यांच्याकडे भेटून जाते मित्रांनो. ज्या कोणाला घ्यायचे असेल त्यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
नाही, तो नाव निघाल म्हणून द्यायची.
बाय, काय प्राईस सांगितली? काय प्राईस सांगितली? सांगायला 30-30 हजार. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो? मोबाईल नंबर सांग ना आपला. 76207046. नाव काय आपलं? कुठले आपण? घोडेगावचे. मित्रांनो, हे यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटत्या. तर 70 30-30 हजार रुपये सांगितले. फायनल फायनल किती होईल? फायनल फायनल 20-20मध्ये देऊन टाकल ते. जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. काय प्राईस सांगितली भैया? काय प्राईस सांगितली? काय प्राईस सांगितली?
सांगायला 70,000 रुपये जोडीचे.
जोडीचे 70,000 का? कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
कमी जादा होईल ना.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9604 05 71 02 02.
9604 05 71 02. किती महिन्यात लागतील अजून?
हे अजून 5-6 महिन्यात लागते.
5-6 महिन्यात का? मांडीवर आल्यावर किती होईल तरी त्यांचे?
मांडीवर आले 1.5 लाख आली एखादी.
1.5 लाखाला एक विकल. किती आणले होते आपण?
7 आणल्या.
किती राहिले मग आता?
5.
5.
चिकले 2 राहिले.
दोनच राहिल्या का? काय भावने गेल्या त्या 5?
त्या 5 गेले 42च्या भाव.
42च्या भावाने. केवढे याच्यापेक्षा मोठ्या होत्या का?
याच्यापेक्षा मोठं लेवा.
चालेल मित्रांनो, याच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटते. ज्या कोणाला घ्यायच्या असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. किती दात केलेले आहे काका? किती दात केलेले? 2 दात आहे का? काय प्राईस सांगितली? 50,000 रुपये एकाचे. दोन्हीचे 50,000. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा ना आपला. 8608308584 221. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम स्वस्त 50,000 रुपये जोडा भेटू राहिला. ज्या कोणाला घ्यायचा असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पहा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आहे. 25-25 हजार रुपयाला एक. ज्या कोणाला घ्यायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती आणलेले आहे भैया?
आपण 20 कॅरेट आणलेले आज.
किती राहिले मग आता?
आता सध्या 2 दिले, 18 राहिले.
8 राहिले का? काय भावने गेले?
एक 22,000 दिली आहे.
हां.
आणि एक 18,000 दिली आहे.
कोणते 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 गेले बरं?
ही एक विकलेली आपण 22,000ला.
22,000ला.
हा, ही 3 महिन्याची आहे, ही दुधावर आहे, ही बघू शकता.
हां हां मित्रांनो, दुधावरच आहे अजून. तुम्ही पाहू शकता तिची कास बीस ऑर्डर क्वालिटी.
ही बघा बाळकास बघा,
3 महिन्याची अजून दुधा बाळकास पाहू शकता मित्रांनो तुम्ही. 3च महिन्याची अजून.
3 महिन्यात, 3 महिन्यात तिला 14 ते 15 महिन्याची करळ जेवढी बाळकास तेवढी बाळकास हिला आहे आता.
हां,
ही आता आमच्या दावणीची राणी आहे.
कितीला गेली ती म्हणे?
ही 22,000ला दिली.
22,000. अजून दुधावरच आहे मित्रांनो. तरी
दुधावर, दूध चालू आहे.
अजून कोणती गेली?
ती शेतकऱ्यांनी नेली,
ती काय भावानी गेली?
ती 18,000ला दिली.
केवढी होती ती?
ती हिच्यापेक्षा मोठी होती, ही जास्त विकली.
हिच्यापेक्षा मोठी होती, पण ही प्युअर क्वालिटीची, त्यामुळे ही जास्त गेली.
प्युअर क्वालिटीची आहे. तुम्ही हिचे कान बघू शकता.
हां,
आणि मेन म्हणजे तिची ही कास, ही बाळकास.
लागवडीला यायला किती दिवस लागेल तिला भैया? लागवडीला यायला किती दिवस लागेल अजून?
दादा 3 महिन्याची आहे. जर शेतकऱ्यांनी जर चांगली काळजी घेतली, जर चारा पाणी खाऊ घातलं तर ही कमीत कमी 13 महिन्यात लागवडीला पाहिजे.
हां, 13 महिन्यात. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
या ना 88 053 35 179.
88 053 35 179.
हो, आणि घोडेगावात कधी आलं तर तुम्हाला आपल्याकडे करडी भेटते. सध्याला आपल्याकडे 35 करडीचा स्टॉक आहे.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
चालेल, भेटेल ना, कधीही भेटेल.
चालेल मित्रांनो, यांच्या चांगल्या क्वालिटीच्या कालवडी भेटत असत्या.
एकदम बेस्ट क्वालिटीचे करडी भेटेल.
ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. त्यांची दावण या ठिकाणी असते.
आणि पुढच्या आठवड्यात आपल्याकडे ABS चा माल येणार आहे, ABS च्या करडीचा माल येणार.
ABSचा माल. चालेल, त्यांचे रेट काय राहतील?
त्यांचे रेट थोडे जास्त असतील, पण करडी पण तशा असतील, सेम अशा करडी असतील सगळ्या.
हां
तुमचा नंबर सांगा.
हो.
आदत आहे शेतकऱ्याचा माल आहे, आदत सगळा आदत आहे दादा. कोणते पलीकडे?
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लाईव्ह व्यवहार चालू आहे.
अरे आम्ही दिसलो पाहिजे, आम्ही बी दिसलो पाहिजे.
सेपरेट घेतो ना, सेपरेट घेतो
सेपरेट तर सेपरेट.
यूट्यूबवरती.
युट्यूबवर फेमस
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता HF जातीच्या कालवडीचा या लाईव्ह व्यवहार चालू झालेला आहे.
ते न्या ना एक शिंगड.
सगळे आदत आहेत, आदत.
शिंगडे ना बाबा.
आदत कालवडींचा या इथं व्यवहार चालू आहे मित्रांनो.
मोठ आदत आदत म्हणून ते माझ्या हातात तो नाही ना, नाही म्हणून राहिले ते. का ना म्हाताऱ्याकडे वा ना. ते बोलू राहिले ना त्यांचे मोठे कारोडीला. हो, इकडे घ्यावा.
किती सांगता काका, किती सांगताय?
सांगायला 40चा भाव आहे.
सांगायला 40चा आहे का? कमी जास्त होईल का?
100% होणार.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
या 8766 798268.
8766 798268. समोरची पार्टी किती म्हणते?
समोरची पार्टी मागे 30,000.
30,000 मागते. तर आपली किती अपेक्षा आहे?
35 नी देऊन टाकू फायनल.
35नी देऊन टाकू. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीची HF जातीच्या कालवडी आहे. तर सांगायला 40,000 रुपये, तर समोरची पार्टी 30,000 रुपयांनी मागते, पण 35,000 रुपयाची त्यांची अपेक्षा आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. सगळ्या आदत कालवडी आहे. कसे दिले भैया? 25,000च्या भावानी. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो तरी? किती होईल बरं फायनल? फायनल 20पर्यंत होईल. मोबाईल नंबर सांगा ना आपला. 9860971480. नाव काय आपलं? नाव नाव. आधीमध्ये फोन केला तर भेटून जातील. किती आणले होते आपण? 25 होते का? एवढेच राहिले आता. काय भावानी गेले? लागवडीच्या होत्या मोठ्या. मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये फोन केला तरी भेटून जातील. समजा कालवडीमध्ये काही खोड निघली तर रिप्लेस करून भेटून.